तुम्ही सुद्धा संक्रांतीला बायकांना द्यायसाठी काहीतरी गोडाचा अगदी सोप्यात सोपा आणि सहजतेने बनणारा पदार्थ शोधत आहे का? तर मग आजची रेसिपी तुमच्यासाठी, कारण चटपटीत स्ट्रीट स्टाईल स्नॅक्स चार प्रकारे अगदी घरच्या घरी कसे करायचे याची कोम्बो रेसिपी मी तुमच्यासोबत आधीच शेअर केलेली आहे. संक्रांती स्पेशल नाश्ते, तर ती तुम्ही नक्कीच पाहू शकता. पण तुम्हाला जर वाटत असेल की काहीतरी गोडाचा पदार्थ हवा आहे मस्त चटपटीत, तर बनवलेच आपण आलू बोंडा, ब्रेड वडा आणि पालकाचा वडा, कोथिंबीर वडी, बऱ्याचशा रेसिपी आहेत एकाच व्हिडिओमध्ये. कोम्बो व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. आज आपण झटपट इन्स्टंट gulab jamun कसे बनवायचे ते पाहतोय. इथे कुठलंच मी कुठल्या ब्रँडचं प्रमोशन करत नाही की तुम्ही चितळेचंच पॅकेट घ्या, पण याचे gulab jamun खरंच सांगते खूप छान बनतात. मी स्वतःच्या पैशाने विकत आणलेला आहे, हे काही प्रमोशनवाला व्हिडिओ नाही आहे, पण याचे gulab jamun खरंच चांगले बनतात आणि इन्स्टंट बनतात काही टिप्स वापरल्या तर. तर त्या टिप्स अशा की gulabjamunचं हे भिजवताना दुधाने भिजवा. दुधाने भिजवल्यानंतर काय होते, gulab jamun मस्त मऊ लुसलुशीत जिभेवर ठेवताच विरघळतील असे बनतात. आणि हा गोळा भिजवताना याला चुरायचं नाही, जसं आपण कणिक मळतो तसं मळवायचं नाही, याला फक्त मिळवत राहायचं जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. आणि दूध हे एकदम घालायचं नाही. इथे बघा तुम्ही अर्ध दूध आणि अर्ध पाणी सुद्धा घेऊ शकता किंवा मग पूर्ण दुधानं भिजवलं तरीही चालते. जेमतेम अर्ध्या वाटीपेक्षाही कमी इथे दूध लागतं बघा आपल्याला. अगदी एक दोन चमचा कमी जास्त होऊ शकते, पण त्यापेक्षा जास्त नाही. बघू शकता आपण हे व्यवस्थित असं मिळून घेत आहे, याला चुरायचं नाही, मी आधीच सांगितलं होतं. आणि आता याचा आपण गोळा तयार करून घेऊयात. आता इथे बघा gulab jamun तुम्हाला किती साईजमध्ये बनवायचे आहेत, म्हणजे लहान मोठे त्यानुसार याचे गोळे बनवावे. आपण अगदी लहानही नाही आणि अगदी मोठेही नाही, मीडियम साईजचे गोळे बनवून घेऊयात. इथे तुम्ही लांबट आकाराचे म्हणजे सिलेंडर शेपमध्ये सुद्धा बनवू शकता, छान दिसतात दिसायला, पण ते मोठे-मोठे होतात. पण तुम्हाला जर व्यवस्थित छोटे-छोटे किंवा मीडियम साईजमध्ये जसं मी बनवते तसे गोल gulab jamun बनवायचे असतील तर असे बनवा. दोन्ही हाताच्या मधामध्ये हा गोळा घ्यायचा, व्यवस्थित याला मॅश करून याला असा गोल सर्कल करायचा, म्हणजे याच्यावरती कुठल्या क्रॅक्स वगैरे राहता कामा नये. क्रॅक्स जर राहिल्या तर मग गो-, आपला गुल-, गोळा हा तेलामध्ये गेला की थोडा विरघळतो. सर्व गोळे तयार करून घेतले. आता पाक बनवून ठेवूया. तर गॅसवरती मी गंज तापायला ठेवला. माझ्यासारखी चूक करू नका. मी इथे काय केलंय, गंज ठेवलाय आणि हा व्हिडिओ शूट करताना छोट्या मोठ्या गोष्टी होतातच. खूप तारांबर उडते बघा, एक करावं लागते, दुसरं बंद करावं लागते, व्हिडिओ व्यवस्थित चाललाय की नाही ते सुद्धा बघावं लागतं. त्यामुळे काय झालं, गंज जास्त तापला होता. मग मी काय केलं, एक वाटी साखर घातली, लगेच त्याच्यावरती अर्धी वाटी पाणी घालून घेतलं. पण आपल्याला इथे अडीच वाट्या साखर टाकावं लागते. संपूर्ण साखर मी इथे अडीच वाप-, वाटी वापरली आणि त्याच्यासाठी साडेतीन वाट्या पाणी घालावं लागेल. आता पाक हा आपण साईडला ठेवूयात. याला मी थोडंसं मोकळं करून घेते, कारण साखर खाली चिटकली, ती माझी चूक झाली होती जसं मी आधी सांगितलं.
आता gulab jamun तळण्याची पद्धत बघा. तेल आधी थोडं गरम करून घ्या. जेवढं गरम आहे तेवढं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे. gulab jamun टाकल्या टाकल्या अगदीच जास्त बबल्स आले नाहीत, बघू शकता. आणि gulab jamun तळताना कढई अशी पसरट घ्या, म्हणजे एका बॅचमध्ये जास्त gulab jamun तळल्या जातील. अगदीच जास्त टाकू नका. जेवढे तेलामध्ये सोयीस्कर असेल, कढई केवढी आहे त्यानुसार gulab jamun घाला. दोन तीन बॅचमध्ये हळूहळू तळले तरीही चालतील, पण स्पेशन्स ठेवून तळा, हळूहळू तळा, म्हणजे आतपर्यंत तळल्या जातील. आणि कढईत gulab jamun घातल्या घातल्या त्याला कडची चमचा लावू नका, साईडने असं त्याला हलवत राहा, जसं मी दाखवते ना त्या पद्धतीने. याने काय होते, खाली gulab jamun लागणार नाही आणि एकाच बाजूला तो जास्त करपटणारही नाही. आणि कढईमध्ये तेलाचं प्रमाण व्यवस्थित ठेवा, म्हणजे gulab jamun चपटे होणार नाहीत. तेल जर कमी असलं तर gulab jamun चपटा होतो आणि इथे तेल जर जास्तच तापलेलं असलं तर गुलाबजामुनचा रंग तर व्यवस्थित येतो, पण आतमध्ये कच्चा राहतो. तेल जर थंडगार असलं तर gulab jamun जास्त तेल सोक करतात आणि त्याला क्रॅक्स येतात. म्हणून संपूर्ण टिप्स लक्षात घ्या. मी छोट्या-मोठ्या गोष्टी याच्यासाठी शेअर करते की तुमचे gulab jamun अजिबातही चुकणार नाहीत. अगदी तुम्ही नवशिके जरी असाल, पहिल्यांदा जरी gulab jamun बनवत असाल तरीही ते तुमचे परफेक्टच बनतील. बघू शकता तळण्याची पद्धत बघा. मी सगळा व्हिडिओ तुम्हाला डिटेलमध्ये दाखवत आहे, अजिबातही स्किप वगैरे करत नाही, कट वगैरे करत नाहीये, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आणि gulab jamun फुगतोय बघा काय मस्त तेलात घातलेला. मी तुम्हाला साईज शेवटी दाखवणारच आहे, पण तुम्ही बघू शकता अजिबातही क्रॅक्स आलेला नाहीये तेलावरती. gulab jamun कुठंच तुम्हाला फुटलेला दिसत नाहीये, मस्तच. चला छान असे व्यवस्थित आता आपण हे हळूहळू हाताने मंद गॅसवरती तळून घेऊयात. gulab jamun तळायला घ्यायच्या आधीच पाक बनवायला ठेवा, म्हणजे तो पाक तोपर्यंत बनवून होईल. आणि जसे gulab jamun तळल्या गेले की गरम गरम gulab jamun गरम गरम पाकामध्ये सोडले की ते लगेच पाक सोक करतात आणि instant gulab jamun बनवून तयार होतात. म्हणजे जास्त वेळ आपल्याला गुलाबजामुनला पाकामध्ये ठेवायची सुद्धा गरज पडत नाही, अगदी लगेच तुम्ही ते सर्व सुद्धा करू शकता. बघू शकता काय मस्त रंग आलेला आहे, अप्रतिम. थोडासा डार्क रंगावरती तळूयात, छान दिसतो gulab jamun थोडासा डार्क रंगावरती. आता तुम्हाला जर असाच आवडत असेल तर तुम्ही असा सुद्धा काढू शकता. हा कच्चा नाहीये, कारण आपण अगदी छान शांततेने हा gulab jamun तळून घेतला, घाई केली नाही, त्यामुळे हा आतपर्यंत तळला गेलेला आहे. नाहीतर काय होते, वरतून रंग तर सुंदर येतो पण आतमध्ये मग तो कच्चा राहतो आणि तो व्यवस्थित तेल
पाक सोक करत नाही आणि मस्त तो असा ज्युसीदार gulab jamun बनत नाही. म्हणून सांगितलेल्या सर्व टिप्स लक्षात घ्या, व्हिडिओ स्किप करू नका, नाहीतर तुमच्या लक्षात येणार नाही. कुठली ना कुठली एखादी टिप्स तुम्ही मिस केली तर मग तुमचं gulab jamun चुकण्याची शक्यता आहे. बघू शकता काय भारी रंग आलेला आहे.
मस्तच, अप्रतिम. आणि कढईतून काढल्यानंतरही याची कुकिंग प्रोसेस चालूच असते, त्यामुळे अगदीच डार्क रंगावरती कढईतच होऊ देऊ नका, नाहीतर खूप काळपट असे gulab jamun बनतील. बघू शकता शेवटपर्यंत बघा, एकाही gulabjamunवर क्रॅक्स आली नाही, तेलामध्ये gulab jamun सुटला नाही, तेल अजिबातही खराब झालेलं नाहीये. चला gulab jamun काढून घेऊयात.
आता जर इथे तेलाचं टेम्परेचर वाढलं असेल, तेल जास्त गरम झालं असेल तर थोड्या वेळासाठी तुम्ही गॅस बंद करा आणि नंतर दुसरी बॅच तळा, म्हणजे तेलाचं टेम्परेचर ॲडजस्ट होईल आणि gulab jamun हे छान असे व्यवस्थित आतपर्यंत तळल्या जातील. साईज बघून घ्या किती छोटा होता आणि काय मस्त फुललाय. तेलामध्येच एवढा फुललाय, पाकात गेल्यावर तर याच्यात तिप्पट तो फुलतो. बघू शकता तुम्ही साईज, किती छोटे गोळे होते आणि काय मस्त फुललाय. परफेक्ट gulabjamunची हीच निशाणी आहे. इकडे पाक सुद्धा आपला बनलेला आहे मस्तच. gulabjamunचा पाक हा जास्त घट्ट नसतो, एक तारी दोन तारी असा कुठलाच नाही. नुसतं पाक हा थोडासा चिपचिपा झाला की gulabjamunचा पाक हा परफेक्ट आहे. gulabjamunचा पाक जर तुम्ही जास्तच घट्ट बनवला तर तो मग gulabjamunच्या आतपर्यंत जात नाही. इथे बघा माझ्याकडे हे केसर वेलची सिरप आहे म्हणून मी हे घालते अर्धा चमचा. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सरळ इलायची कुटून घाला, केसर घालायचं असेल तर घाला, नाही तर ऑप्शनल आहे, पण इलायची जरूर घाला, कुटून छान फ्लेवर येतो. आणि आता या गरम गरम पाकामध्येच आपण मस्त असे गरम गरम तळलेले gulab jamun सोडूयात. म्हणजे काय होते, दोन्ही गरम आहे, पाकही गरम आहे आणि gulabjamunही गरम आहेत, त्यामुळे ते लगेच ते पाक सोक करतात आणि मस्त असे टम्म फुगतात, मऊ लुसलुशीत gulab jamun बनून तयार होतात. आता आपण याला पंधरा वीस मिनिटांसाठी साईडला ठेवूयात. गॅस बंद आहे बरं का, आता हे थंड व्हायसाठी ठेवूया. पाकाचं प्रमाण जास्त ठेवा, पाक बनवताना साखर व्यवस्थित वापरा, पाणी सांगितलंय तेवढं वापरा, म्हणजे काय होते संपूर्ण gulabjamunमध्ये पाक हा व्यवस्थित शिरतो. नाहीतर पाक जर कमी झाला तर मग gulabjamunमध्ये कुठनं शिरणार, हो ना. <laughs> म्हणून सांगितलेल्या प्रमाणात gulab jamun बनवा. अगदी इन्स्टंट जरी बनवले ना, आज तुमच्याकडे कार्यक्रम आहे आणि आज सकाळी जरी तुम्ही घाई गडबडीत जरी हे gulab jamun बनवले ना तरी सुद्धा फेल जाणार नाहीत, मस्त परफेक्टच बनतील. तुम्ही बघू शकता रिझल्ट तुमच्या समोर आहे. नाही gulab jamun इचकलाय पिचकला ना क्रॅक गेलाय,
परफेक्ट गोल गरगरीत मऊ लुसलुशीत ज्युसीदार gulab jamun बनवून तयार आहे. तर तुम्ही नक्की बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. टिप्स सांगितलेल्या तुम्हाला आवडल्या असतील, उपयुक्त वाटत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा करा आणि स्वातीज रेसिपीला हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि भरपूर टिप्सवाल्या रेसिपी पाहायला मिळतील. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.